आपण पाहत आहात Satyadarshan News.
अहो, ऐकलत का या उमेदवारांचं आश्वासन? आनंदाच्या शिधासोबत मी बिअर whiskey मोफत देईन. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी उडाली आहे. 19 एप्रिल रोजी म्हणजे पहिल्या टप्प्यात चंद्रपुरात लोकसभेसाठी मतदान पार पडणार आहे. त्यामुळे सर्वच उमेदवारांनी जोरदार प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. प्रचारादरम्यान उमेदवार सामान्यतः अनेक विकास कामे करण्याचे आश्वासन देत असतात. मात्र चंद्रपुरातील एका महिला उमेदवाराने दिलेल्या आश्वासनाने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातल्या पेंढरी येथे राहणाऱ्या वनिता राऊत यांनी हे अनोखं आश्वासन दिले आहे. अखिल भारतीय मानवता पक्षाच्या वनिता राऊत या चंद्रपूर लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या 15 उमेदवारांमधील एक आहेत. वनिता राऊत यांनी उमेदवारी अर्ज सादर केल्यानंतर खासदार झाल्यास त्यांच्या आश्वासनाच्या यादीत स्वस्त धान्य दुकानातून आनंदाचा शिधासह दारू व बिअरची विक्री करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. यासोबतच बेरोजगार युवकांना दारूचे परवाने वितरित करण्याबाबतही त्यांनी भाष्य केलं आहे.
आहेत आणि त्यांनी हे अजब असं आश्वासन दिलं.
जसं की आता आनंदाचा शिद्दा मिळतो, सरकारने आता तर साड्याच वाटल्या. त्याचप्रमाणे जरी का गोरगरीब जनतेला व्हिस्की बिअर राशनच्या माध्यमातून जसा तो आनंदाचा शिद्दा असतो, त्या आनंदाच्या शिद्द्याच्या माध्यमातून जर थोडीशी बिअर व्हिस्की जर दिली तर गरीब जनता थोडीशी खुश.